महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळावा यासाठी जालन्यात क्रिएट स्पर्धेचे आयोजन. जालन्याच्या एका नावलौकिक स्टील कंपनीचा उपक्रम. राज्यस्तरीय स्पर्धेत 1000 विद्यार्थ्यांपैकी पात्र 150 विद्यार्थ्यांनी घेतला स्पर्धेत सहभाग. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून भविष्यात चांगले उद्योजक निर्माण होण्यासाठी क्रिएट स्पर्धेचे आयोजन. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळावा या हेतूने जालन्यात क्रिएट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. जालन्याच्या एका नावलौकिक स्टील कंपनीने हा अनोखा उपक्रम राबवून आपल्या कंपनीने विद्यार्थ्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार कच्चा माल उपलब्ध करून दिला. या कच्च्या मालाचा उपयोग विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पनेनुसार भविष्यात कामी येईल अशी वस्तू बनवण्यासाठी केला आहे. यापूर्वी स्टील कंपनीच्या वतीने राज्यस्तरीय स्पर्धा घेण्यात आली होती, ज्यात सुमारे 250 महाविद्यालयांच्या 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. त्यापैकी स्पर्धेत पात्र ठरलेल्या 150 विद्यार्थ्यांनी क्रिएट ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. यात प्रथम येणाऱ्यास 1 लाख रुपये रोख, द्वितीय येणाऱ्यास 50,000 रुपये बक्षीस स्वरूपात देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून भविष्यात चांगले उद्योजक निर्माण व्हावे यासाठी क्रिएट स्पर्धेचे आयोजन केलं असल्याची माहिती स्टील उद्योजक घनश्याम गोयल यांनी दिली.
यानी ये हमने कंपटीशन महाराष्ट्र लेवल पे लिया है. उसमें 260 कॉलेजेस के 1000 बच्चों ने पार्टिसिपेट किए थे. उसमें से सेलेक्ट होकर 250 बच्चों को हमने आज यहाँ बुलाया है और उनको मोटिवेशन, उनके जो नए नए आइडियाज़ है वो हमारे लिए काम आए और उनको एक प्लेटफॉर्म, उनको जो कैलिबर है वो अपना प्लेटफॉर्म उनको मिले, ये इंटेंशन से हमने ये प्रोग्राम रखा है.
ये जो कंपटीशन है वो कितने दिन की है और इसमें कौन कौन सहभागी हुए?
नहीं, एक ही दिन का है. उसमें 250 स्टूडेंट्स आए थे, तो उनको इंडस्ट्री विजिट वगैरह में उनको मोटिवेशन मिले और उसमें से कुछ एंटरप्रेनर्स बने, उसमें ही हमारी खुशी होंगी, वो इंटेंशन से और उनके जो कैलिबर है उसमें से कुछ हमको भी बेनिफिट हो, ये इंटेंशन से हमने बुलाया है.
इसके पीछे आपका क्या उद्देश्य क्या है?
उद्देश्य मेन जो नए बच्चे हैं वो काफ़ी टैलेंटेड है और उनको एक प्लेटफॉर्म जनरली मिलता नहीं है इस टाइप का अपना टैलेंट दिखाने का, तो उसको प्रोवाइड करना है.
माझं नाव अनुश्री समीर देशपांडे. मी ठाकूर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मधली विद्यार्थिनी आहे आणि मी फायनल इयरला आहे, बीई सिव्हिल इंजिनिअरिंग. तर आमचा प्रोजेक्ट आणि मॉडेल ह्याच्यावर बेस्ड आहे की आता आपल्या इकडे जी झाडं किंवा जंगलं आहेत ती उजाड होत चालली आहेत आणि त्यांना प्रिझर्व पण करत नाही होत. तर मग जी कोणती जमीन अशी पडलेली असेल जिथे काही उगवलेलं नसेल, तर तशा जमिनीला आपण पुन्हा एकदा छान त्याला हिरवीगार करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि TMT Kalika TMT steel बार्सनी आपण त्यांना असं पूर्णपणे एन्क्लोज स्ट्रक्चर एक बनवणार आहोत आणि त्याच्या आतमध्ये आम्ही एक जंगल असं तयार करणार आहोत. जंगल म्हणजे एक बायोम, जे की एका प्रकार वैशिष्ट्य प्रकारचं जंगल असणार आहे. हा आमचा
किती दिवस लागले तुम्हाला हे तयार करायला आणि साधारणतः किती खर्च आला हा मॉडेल तयार करायला?
दिवस आम्हाला एक महिना जवळजवळ लागला, म्हणजे व्हिडिओ वगैरे तयार करण्यापासून ते अख्खं मॉडेल तयार करण्यापर्यंत. आणि खर्च हा आम्हाला जास्त असा ट्रान्सपोर्टला वगैरे थोडाफार आला, 5-6 हजाराच्या आसपास हा खर्च आम्हाला आलेला आहे.
नाव?